पुण्यातील हॉटेल व्यावसायिक व सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. वाघ यांच्या हत्येची सुपारी त्यांचीच पत्नी मोहिनी वाघ हिने दिल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले. या हत्येप्रकरणी मोहिनीला पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केली आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश हे व्यावसायिक होते. 9 डिसेंबर रोजी ते मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले. या दरम्यान ब्लूबेरी हॉटेलच्या बाहेर चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी त्यांना जबरदस्ती गाडीत बसवून त्यांचे अपहरण केले. अपहरणाची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वाघ यांच्या अपहरणानंतर लगेच त्याच गाडीत चाकूने भोसकून त्यांची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली होती. या अपहरणाने राज्यात खळबळ उडाली होती. शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत मोहिनी यांचे प्रकरण होते. या प्रेम प्रकरणात सतीश वाघ आडवे येत असल्याने त्यांना 5 लाखांची सुपारी देऊन संपवण्यात आले. याबाबतची कबुली मोहिनी यांनी पोलिसांकडे दिली आहे. दरम्यान पोलिसांनी आतापर्यंत 5 जणांना अटक केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.